नाही, आजच्या आम्ही दिल्लीमध्ये आल्यानंतर एक फार मोठं आंतरराष्ट्रीय एक षडयंत्र रचलं जातं आहे आणि त्या षडयंत्रामध्ये प्रामुख्यानं या देशातला आणि विशेष करून महाराष्ट्रातला, गुजरात आणि कर्नाटकमधला जो साखर उद्योग आहे याच्यावर फार मोठं संकट येणार आहे अशा प्रकारची माहिती आमच्याकडे प्राप्त होते. परवा 21 तारखेला न्यूयॉर्क टाइम्समध्ये एक बातमी आली आणि ती बातमी तिसऱ्यांदा आलेली आहे आणि ती बातमी अशी आहे की ज्या राज्यामध्ये ऊस तोडणीचं जे काम आहे ते लेबरमार्फत केलं जातं आणि कारखान्यामार्फत ॲडव्हान्स दिला जातो आणि ते लेबर ऊस तोडण्यासाठी येतं, तर त्याच्याबद्दल एक चुकीचा रिपोर्ट हा न्यूयॉर्क टाइम्समध्ये आलेला आहे. आणि न्यूयॉर्क टाइम्स येणं म्हणजे ही अमेरिकेमधलं सगळ्यात महत्त्वाचा त्या ठिकाणचा तो पेपर आहे आणि त्याच्यामध्ये जी साखर विक्री आपण करतो दर महिन्याला ती डोमेस्टिक विक्री करतो साखरेची आणि त्याच्यामध्ये पेप्सी असेल किंवा इतर ज्या काही सॉफ्ट ड्रिंक्सवाल्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या मोठ्या प्रमाणात साखर खरेदी करतात. मला असं वाटतं आहे की ह्या सगळ्या एपिसोडच्या पाठीमागं डोमेस्टिक मार्केटमधली साखर इथून पुढं खरेदी केली जाणार नाही अशा प्रकारचं एक आंतरराष्ट्रीय षडयंत्र हे साखर उद्योगासमोर येऊ पाहत आहे. आम्ही केंद्रीय गृह मंत्रालयालासुद्धा ह्या संदर्भातला रिपोर्ट दिलेला आहे, आम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला रिपोर्ट दिलेला आहे, आम्ही राज्य सरकारला रिपोर्ट दिलेला आहे आणि देशातल्या साखर उद्योग संघाचा अध्यक्ष म्हणून मी आज या गोष्टीचं एक निवेदन तयार केलेलं आहे. ती माहिती पण आम्ही संबंधित विभागाकडे दिलेली आहे. मला असं वाटतं ही बाब अत्यंत गंभीर आहे, कारण ह्या देशातला आणि विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरातमधला साखर उद्योग फार मोठा आहे. उत्तर प्रदेशमधली गोष्ट वेगळी आहे. उत्तर प्रदेशमध्ये शेतकऱ्यांनी ऊस तोडून आणून कारखान्याच्या गेटवरती आणायचं आहे, त्यामुळे तिथं हा प्रश्न लागू होणार नाही. पण या राज्यामध्ये प्रश्न गंभीर आहे. आता कारखाने सुरू झालेले आहेत, कदाचित आता क्रशिंग सुरू झाल्यामुळं साखर विक्रीचा प्रश्न येईल. एकंदरीत हे आंतरराष्ट्रीय षडयंत्र आहे. माझी केंद्र सरकारला विनंती आहे की ह्याचा संपूर्ण तपास करावा आणि जर ह्याला आळा नाही बसला तर ह्या देशातला साखर उद्योग अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
याचा काय परिणाम होऊ शकतो साखर उद्योगावरती? महाराष्ट्र, त्याचबरोबर कर्नाटक, इतर राज्यात जे साखर उद्योग आहे, साधारण काय परिणाम साखर कारखान्यावरती आणि शेतकऱ्यांवरती काय परिणाम?
नाही, याचा परिणाम असा होणार आहे की दर महिन्याला 22-23 लाख मेट्रिक टन साखर विक्रीचे आपल्याला कोटा मिळतो रिलीज मेकॅनिझमप्रमाणे आणि तो कोटा मिळाल्यानंतर आपण साखर विक्री करतो. साखर विक्री केल्यानंतर साधारणतः 20% विकलेली साखर ही घरेलू कामासाठी वापरली जाते आणि 60-65% किंवा 70% साखर ही कमर्शियल कामासाठी वापरली जाते. कमर्शियल कामासाठी साखर ज्यावेळेस घेतली जाते त्यावेळेस ह्या सगळ्या ज्या सॉफ्ट ड्रिंक्सवाल्या ज्या कंपन्या आहेत, मोठ्या मल्टीनॅशनल ब्रँडच्या कंपन्या आहेत, कदाचित त्या कंपन्या आमची साखर घेणार नाहीत, कारण त्यांच्यावर दबाव आहे. तर ह्याची सगळी चौकशी करावी आणि हे जर नाही थांबलं तर मला वाटतं या देशातला आणि ह्या तीन राज्यातला साखर उद्योग हा अडचणीत येणार आहे. आणि हे जे सगळे फॅक्ट फाइंडिंग सगळे रिपोर्ट्स आम्ही केंद्र सरकारला दिलेले आहेत.
केंद्र सरकारने यावरती काय पावलं उचललेली आहेत?
नाही, केंद्र सरकारने पावलं उचललेली आहेत, त्यांनी चौकशी सुरू केलेली आहे. वरिष्ठ पातळीवरती दररोज त्याचा अपडेट घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. न्यूयॉर्क टाइम्सची ही जी बातमी आहे, 21 नोव्हेंबरची आलेली जी बातमी आहे, ह्या बातमीचा कॉग्निझन्स फार घेतलेला आहे, कारण न्यूयॉर्क टाइम्समधून बातमी येणं आणि ही चौथी बातमी आहे आणि याच्यामध्ये to quit their job sugar workers risk kidnapping assault and murder, म्हणजे ही देशाची पण बदनामी करणारी बातमी आहे, आपल्या देशाची प्रतिमा मलिन करणारी बातमी आहे आणि विशेष करून साखर उद्योग अडचणीत आणणारी बातमी. तर हिची चौकशी करावी आणि वेळेस ह्याला आळा घालावा अशी आमची मागणी आहे.
तुम्ही एनजीओचं नाव घेतलं होतं, तुम्ही एका एनजीओचं नाव घेतलं होतं, नेमकं ते काय आहे, ते कोण कोण व्यक्ती आहे आणि महाराष्ट्रात का संबंध आहे त्याचा सविस्तर?
काय नक्की कारण?
नाही, बीड जिल्ह्यामध्ये माजलगावमध्ये असे काही NGOज आहेत, त्यांना NGOज म्हणता येत नाही, त्यांनी काही संघटना काढलेल्या आहेत आणि त्या संघटना चुकीची माहिती परदेशाला देण्याचं काम करतात. आता हा सगळा तपास चौकशी ही गव्हर्नमेंट ऑफ इंडिया करते, कारण तो आमचा रोल नाही आहे, कारण आम्ही फेडरेशन म्हणून बोलतोय, त्यामुळं गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अलर्ट आहे, त्यांच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत आणि मला वाटतं त्याची योग्य चौकशी होईल. पण केंद्र सरकारला आमची विनंती आहे, केंद्रीय गृहमंत्री आणि सहकारिता मंत्री Amit Shah साहेबांना आमची विनंती आहे, आम्ही पत्रही दिलेलं आहे की ह्याच्यात लक्ष घाला, नाहीतर डोमेस्टिक मार्केट साखरेचं आपल्या देशातलं अडचणीत येईल आणि ते अडचणीत आलं तर शेतकरी अडचणीत येईल, शेतकरी अडचणीत आला तर साखर उद्योग अडचणीत येईल आणि पर्यायानं आपली सोशल इकॉनॉमी डेव्हलपमेंट आपली थांबेल.
म्हणजे महाराष्ट्रावरती खास करून हे आघात आहे. मात्र जे आर्टिकल लिहिले त्या आर्टिकलमध्ये काय दावे करण्यात आलेले आहेत?
नाही, त्या आर्टिकलमध्ये त्यांनी इतक्या चुकीच्या पद्धतीनं की तुम्ही त्यांचं शोषण करता, त्या लेबरचं, तुम्ही त्यांना त्यांच्या कष्टाचे तुम्ही त्यांना पैसे देत नाही, त्यानंतर तुम्ही त्यांना फसवता, तुम्ही त्यांचं हॅरॅसमेंट करता वगैरे खूप काय काय त्यात दिलेलं आहे. त्या आर्टिकलमध्ये इतकं काय काय गोष्टी त्यांनी खूप विचित्र लिहिलेलं आहे.
पण ते आर्टिकल लिहिताना म्हणजे बातमीचा एक नियम असतो की समोरच्या व्यक्तीचं म्हणणं ऐकून घेतलं तुमचंही देखील म्हणणं ऐकून घेणं गरजेचं आहे.
तर
तुमचं म्हणणं या बातमीमध्ये मांडण्यात आलंय का?
नाही, मार्च महिन्यामध्ये आम्हाला US कौन्सुलेटच्या मधून आम्हाला फोन आला. मी चेअरमन म्हणून आणि आमचे कार्यकारी संचालक आम्ही दोघंही बँड्राला US कौन्सुलेटच्या ऑफिसमध्ये त्यांनी आम्हाला वेळ दिला. त्यांच्याकडे ज्या काही ह्या सगळ्या इन्फॉर्मेशन होत्या त्याची सगळी माहिती आम्ही त्यांना दिली. हे सगळे चुकीचे आरोप आहेत, तुम्ही कारण नसताना देशाची राज्याची बदनामी करू नका. त्याच्यानंतर एक सो मोटो पिटिशन दाखल झालं हायकोर्टामध्ये, त्यांनी पण एक डायरेक्शन दिल्या माननीय उच्च न्यायालयाने, त्याची पण चौकशी झाली. ते सगळे फॅक्ट फाइंडिंग्स पुढं आल्या, ते सगळा विषय थांबला तिथं. पुन्हा कालच्या 21 तारखेला परत ही बातमी जी न्यूयॉर्क टाइम्सला आली, त्यामुळं ह्याच्या पाठीमागे एक मोठं षडयंत्र आहे आणि ते षडयंत्र कदाचित आपला देश साखर उद्योगामध्ये पुढं चालला आहे, आपला देश शुगर प्रोडक्शनमध्ये पुढं चालला आहे, आपला देश Ethenol मध्ये पुढं चाललेला आहे, त्यामुळं कदाचित वेगळे ह्याला काय अँगल्स असू शकतात. अर्थात हे तपासण्याचं काम आमचं नाही आहे, हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं आहे आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अलर्ट झालेलं आहे. काही ऑफिसर लोकांशी पण आमचं बोलणं झालेलं आहे, ते मला सांगता येणार नाही, पण ह्याची केंद्र सरकारने दखल घेतलेली आहे, पण त्वरित दखल घेऊन कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
त्या ज्या कंपन्या त्यांच्यावरती प्रेशर आहे जे आपल्याकडनं शुगर खरेदी करतात, साखर खरेदी करतात.
नाही, आता ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी करण्याचं काम आमचं नाही आहे, कारण आमचा रोल मर्यादित आहे फेडरेशन म्हणून. फक्त आम्ही साखर उद्योगाचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही फक्त पुढं मांडणार. तर मला असं वाटतं की ह्याची सगळी चौकशी केंद्र सरकारने करावी आणि हा फार सिरियस मॅटर आहे, कारण आता कारखाने सुरू झालेले आहेत. जर आत्ताच ह्याला आळा नाही बसला तर ह्याचे परिणाम फार होतील.